काय रे गणू, किती वेळ झोपतो? उठ की गणी. ओ ओ उठा की. काय बाबा, किती वेळ झोपता यार गणू, अकरा वाजायला लागले. ओ बा, गुदु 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 गुदु. उठा की ओ. ओ साहेब, सुट्टी असल्यावर तुमचं लय आयुष्य असते हो. घरी इतक्या वेळ असतो का यार? अकरा वाजायले, उठ की, आवरू दे की घर. बघ सगळं आतरून ते पडलं घरामध्ये. उठा ना.
अरे झोपू दे ना सुट्टीच्या दिवशी, म्हणजे झाली काय जरा डोक्यात.
काय सुट्टीच्या दिवशी अकरा वाजायलेत का दहा वाजायले काय?
मग
उठा.
नाही जाय सुट्टी मला इथं झोपू दे.
कुतु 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 कुतु.
नाही झोपू दे ना.
उठा ना हो, मला करमत नाही. हो गणू.
मला एकच दिवस भेटतो झोप झोपू दे.
हम्म. उठा.
झोपू दे ग.
हे बघा तुमचं माकड कुठे गेले. अनु इकडे पप्पाला उठव, इकडे पप्पाला उठव, चल चल पप्पाला उठव, चल ये इकडे, चल चल पप्पाला उठव, चल चल ये लवकर, चल बाहेर नको जाऊ, इकडे इकडे पप्पाला उठव, चल पप्पा उठव. ओ गणी उठा ना.
हम्म.
गुदगुल्या करत बरोबर.
हम्म. तू येडी का रे?
मग उठा की.
झोपू दे बोललं तर.
एवढा टाइम असतो का? आता अकरा वाजायला लागले,
नऊ वाजले आता.
आता बारा वाजले.
नऊ वाजले.
<laughs> नऊ वाजले. कोण म्हणलंय नऊ वाजले?
हम्म.
नऊ नाही वाजले तर अकरा वाजलेत गणी, उठा ना हो. माझी आंघोळ झाली, स्वयंपाक झाला, सगळं झालं, उठा ना.
हम्म. नाही झालं तुझं.
झालंय. आज काय बनवायचं जेवायला?
हम्म. काय पण बनव.
सुट्टी आहे ना आज. काय मेनू बनवायचा सांगा की.
काय पण बनव.
ओ उठा ना, मी लई परेशान करेन तुम्हाला.
अरे गप ना न्या. दररोजची फालतूगिरी असते तुझ्या अशी सुट्टीच्या दिवशी.
सुट्टीच्या दिवशी काय उठायचं लवकर तर?
काय लवकर उठायचं, झोपू दे मला.
केसाला काय लागले?
आलेच मी हीटर बंद करून. पाणी ठेवलं आंघोळीला तर उठाना बी माणूस. उठा की हो.
टॉर्च नको लावू माझ्या डोळ्यावर.
तुम्हाला उठायचं का नाही? पाणी तापलंय गणू. आंघोळ बिंघोळ करायची लवकर उठून तर साडे अकरा व्हायला लागली. ए! <laughs> तुझी पोरगी बघा एकदा इकडं बघ. अनुकडे बघा ना गणू.
हम्म. ती पडून बाहेर तिला आत. तिला आत.
ए इकडे ये. ए बाळ थांब ना, जाते का बघू ना.
अरे ती गेली बाहेर. अरे जाते ती.
ए बाळ अन्वी इकडे चल. पाहिलं का? पाहिलं? काय बाहेर? हा ऐ चल इकडे इकडे चल मामाकडे. काय घेतलं तू हातात? ऐ सोड सोड दे इकडं. चल चल घरात ये, चल घरात ये, ये लवकर घरात चल चल. साहेबांना बघा म्हणले तर बघायला लागले पण नाही लेकराला, लय झोपीमध्ये झोपलेत लगेच काय. गणू गुदगुले पण होत नाही तुम्हाला काय यार.
मला झोप आली रे. हम्म. मी झोपतो ना.
मी नाही झोपू देणार, मी नाही झोपू देणार, मी नाही झोपू देणार. बोलतो
हम्म.
गणू मी कट्टी मग मी बोलणार नाही. किती वेळ झालं उठवते माणसाने, लवकर उठायला पाहिजे, आंघोळ बिंघोळ करायला पाहिजे सकाळीच. अनु इकडे येते का तू आतमध्ये? ओ थांबा मी अनुला आणते, बघू कशी परेशान करायला लावते.
हम्म.
उठत नाही तुम्ही, उठत नाही ना, उठत नाही ना, उठत नाही ना.
गप ना रे.
मग एवढं काय झोपायचंय गणू?
मला झोप आली, झोप दे.
बारा वाजले तरी उठा ना तू.
मला सुट्टी ना आलो, झोप दे.
चालली आणू ना चल चल घरात चल चल.
मारून तुला एवढे.
पप्पाला उठव हा, पप्पाला उठव, पप्पाला उठव, पप्पाला उठव, उठव पप्पाला, पप्पाला उठव, उठव, बस इथं, इथं बस. पप्पाला उठव हा, उठव पप्पाला, पप्पाला उठव, उठव पप्पाला उठव, उठव पप्पाला, जा पप्पाला उठव, उठव ना. हे हुशार आहे आई, पप्पाला उठवत नाही तिच्या. मला लगेच उठवल मारू मारू. पप्पाला उठव, उठव पप्पाला उठव, मार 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 मार, उठा म्हणा, उठा म्हणा पप्पा उठा, मार मार. नाही मारत, हुशार आहे तुला. <laughs> उठव ना पप्पाला, जा ना. आणि हो पप्पाला उठव की, उठव की पप्पाला. गणी उठा ना हो, किती वेळेस म्हणायचं
काय रे सकाळ सकाळ नाटके तुझे,
उठ.
झोपून देत नाही काय देत नाही. चल
बारा वाजते, बारा, कळतंय का?
सकाळ काय रोजचं रोजचं.
ए उठव तुला, उठव बोल. ही पोरगी पण लय शहाणी तुमची, पप्पाला उठव म्हणलं तर उठवत नाही. <laughs>
बघूया ग, बघूया
जा जा पप्पाकडे, पप्पाकडे जा, पप्पाकडे जा.
ये बघूया माझा बघूया तू. हम्म. हम्म.
नका घेऊ तिला, पागल आहे ती.
हम्म. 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 हम्म.
<laughs> नका तिला आवळू, सोडा तिला. गुड मॉर्निंग कर पप्पाला, गुड मॉर्निंग कर, गुड मॉर्निंग <laughs> कर पप्पाला म्हणा उठा, गुड मॉर्निंग झाली.
हम्म.
बारा वाजता गुड मॉर्निंग होती पप्पाची. काय ग, सकाळ सकाळी लोकांची गुड मॉर्निंग होती. अनु तर सहाला उठून बसली
हम्म.
हे ना ग अनु?
ते घरीच असते ती, मी कामाला जातो.
तुला काय बोललं अनु मी? पप्पाला उठव बोललो ना, हुशार आहे तुले. औ औ औ औ.
डोळेच उघडत नाही आणि डोळे उघडा गेले.
<laughs>
हम्म.
हम्म?
डोळे उघडा गेले आणि डोळेच उघडत नाही.
मी हे टाकू का, पाणी टाकू का गरम गरम अंगावर?
काय
<laughs>
त्या कानाला टाकू का?
नाही सर बाजूला बघ ही तुला जा, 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 पप्पाला उठो, उठो पप्पाला, उठो पप्पाला, उठो.
हम्म.
<laughs> उठवत नाही तू पप्पाला.
Ten ten. आणि इकडं बघ, ten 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 ten. Ganu आज काय मेनू बनवायचं सांगा की. ओ काय बनवायचं आज नाश्त्याला?
तू झोपू दे, नाही तर तू लय मार खास. मला गप झोपू दे, मी आधीच सांगतो.
काय गप झोपू दे, गप झोपू दे. उठा ना हो गणी, लय टाइमपास यार. मी बोलणार नाही गणेश तुला उठल्यावर. हा
सुट्टीच्या दिवशी कोण लवकर उठवतं काय रे? मस्त
उठव की आणू पप्पाला.
मस्त बोललो होतो मी. दोन एक दोन वाजता उठून, एक दोन वाजता उठणार होतो मी.
उठव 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 पप्पाला, मार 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 आणू. हा एक दोन वाजता, बारा वाजलेत आता.
बारा.
आता एक वाजल, एक मिनिटांनी एक वाजल, मग दोन मिनिटांनी दोन वाजल, मग उठा. आणू लय हुशार आहे बरं का, उठवत नाही तिच्या पप्पाला. आणि मी झोपलेली असले की लगेच माझ्या तोंडावर हात मारू मारू उठवल मला.
माझा बब्बू हुशार आहे तो. हे बब्या बब्बू
नाही येत ती तुमच्याकडं. आता तरी उठा की हो.
झोपमोड करायची काय काम करते सगळे. घरीच नाही राहणार मी उद्यापासून, मी जाणार कामावर रोज.
<laughs> उठा. आंघोळ करून झोपले काय तुम्ही? मी झोपेल होते तेव्हा.
हं.
अ गोरे गोरे दिसतंय पप्पा, गोरे गोरे दिसायले. आणि बुरसुरी पोरगी पण त्यांची गोरे गोरे दिसायली. बुरसुरी दोघं बापले का बुरसुरे गोरे गोरे दिसताय.
याला तर माझ्यापाशी आणत नको, वरडाचं हे नुसतं.
पप्पा मारतात ना तुला बाळा? बरं चल नको नको जाऊ त्यांच्याकडे.
किती वाजले का नाही? खरं खरं
बारा वाजले तो,
खरं खरं सांग.
बारा वाजले
एवढ्या लवकर बारा वाजते काय?
खरं म्हणजे नाही हो, बारा नाही वाजले, अकरा वाजून चौतीस मिनिट. ए बघ हिनं काय केलं सर, हात मारती मोबाईलवर. अकरा वाजून चौतीस मिनिटं झाले. उठता का?
मोडली झोप आता आणि काय उठते काय बाबाडी मोडली.
<laughs> किती वाजले? अकरा वाजल्यापासून आपण पप्पाला उठवतो. यू एक घंटा लागला का तुम्हाला उठवायला? काय यार, एक घंट्यामध्ये माझे किती काम झाले असते.
हम्म, ठीक आहे.
उठा, आवरू द्या. बघा किती आथरून पडलेत, घाण पडले घरामध्ये. उठा चला, उठा उठा उठा. जा ना अनु पप्पाला उठव ना बाळा. हुशार आहे ही पण लय. हा तुम्हाला उठवायचं म्हणलं तर उठवत नाही, उठवत नाही, उठवत नाही, उठवत नाही.
अनु अनु बाबू, अनु, पप्पासोबत बाहेर जायचं तुला आज. पप्पासोबत बाहेर जायचं आज. बाहेर नाही ना माझ्या अनु.
झोप पप्पा पशी जा. उशीर झोपा इथं, उशीर झोपा.
नाही झोपत, तिचा मूड मूड असल्यावर झोप.
<laughs> झोपा झोपा झोपा. ओ उठा ना.
हं. हम्म. मी तुले बेकार बाई.
लास्ट सांगते गणू, उठायचं का नाही?
तू सगळं माझं उठवून टाकलं मला झोपेतून.
टेचू का टेचू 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 टेचू.
हम्म.
लवकर उठा.
तुझ्यामुळे झालं मी पण. आता तुझी गोधडे.
आणू आणू पप्पाला मार. आणू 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 जा पप्पाला मार. परत झोपतोय का गणू तू? काय यार, किती वेळ उठवायचं रे तुला?
<laughs> झोपते का नेऊ
अनु अनु
मग? अर्धा एक तासाने उठवते का परत?
नाही बाबा, उठ लवकर, आवरू दे घर. गणू बारा वाजताय, घर बीर पारचं घर झाडू दे. आतरून बितरून उचलले, बारा वाजायला लागले तरी आतरून पडलेत तसे. ए काय झालंय तुला? बाहेर जायचंय, बाहेर जायचंय. उठा ना.
काय?
काय
इडेने इडेने.
चल. आम काय झालं आम करायला?
जा पाणी उतरून मी आलो.
<laughs> असं करा ना, इकडं बघ.
जा पाणी उतरून मी आलो.
पहिले उठायचं, पूर्ण उठून बसायचं इथं. उठा उठा लवकर. मला माहिती आहे, मी तिकडे जर गेलं तर तुम्ही ए सरक बाजूला, मी तिकडे गेलं तुम्ही परत उठसाल, ए झोपसाल. हात मारती मोबाईलवर. पप्पाला गुड मॉर्निंग कर ना बाळा.
अनु, जा ना पाणी उतरून मी उठ उठलो आता मी.
बारा वाजता गुड मॉर्निंग होती त्या पप्पाची. नाही उठा, उठून बसा ना.
उठलो आता मी.
हा
हम्म. अनु, ए बब्या.
उठून बसता का? उठ उठा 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 उठ.
अयो, मनात शांत झाले असं ना आता झोप मोड करू आपण. आता कामावर जाणार आहे मी.
जरा तुमच्या पोरीला घ्या.
हम्म, अगं बाबू.
उठलं ना उठलं की पोरीला घ्या उठा, पोरीला घ्या उठा,
<laughs>
तेच काम लावलेत मला.
हा, म्हणजे बापलेकांना तेच काम आहे.
हम्म, पण हम्म, हम्म, झोपा आपलं दोघं जण झोपू. झोप ना, हम्म, झोप हम्म, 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 झोप.
खरं झोपल का ती गणू?
हम्म. चल ए नाही जा, पाणी ठेव, पाणी उतरून दे मला, जावं आवरू दे. झोप मोडली तू आता पूर्ण माहिती. आणि ते येरडकीला कुठं माया का दिलंय साका साका.
ए इकडे चल,
अरे झोप मोड खराब केली हे रडत
या इकडे चल. जेव्हा उठवायचं तेव्हा नाही रडली ना, आता रडायला लागली. एक घंटा झालाय उठवते त्या माणसांना. चल ये. उठायचं आणि जायचं, पाणी घ्यायचं, आत्ता आंघोळ करायची. ओके.
काय सापडायचं जरा तिकडच पाडेल तिकडच काय गेला.
<laughs> उठायचं, पाणी घ्यायचं, आंघोळ करायची आणि मग यायचं इथं. ओके.
जा पाणी उतरव, जा लवकर. हा जायला पाणी उतरव,
उठता का? मी नाही उतरत. एक तर लेट उठणार आणि मी पाणी उतरवून देऊ का? नऊ वाजता उठले असते तुम्ही, नऊ वाजता उठले असते तर मी दिलं असतं उतरवून.
जा उतरव जा उतरून. मग मी चाललो, मी परत झोपू.
गाणे. <laughs> तू जर झोपला ना मी तुला बोलणार नाही दिवसभर, तू घरी असला तरी पण.
मग पाणी उतरून आधी सांग.
सर कानू.